तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शिर्डी येथे गावठी कट्टा बाळगणारा सराईत आरोपी कट्ट्यासह जेरबंद केलाय. तर या आरोपीकडून गावठी कट्ट्यासह सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी तुषार धाकराव, पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, फुरखान शेख, बाळासाहेब नागरगोजे, बाळासाहेब गुंजाळ, प्रमोद जाधव, अमृत आढाव, प्रशांत राठोड, रमीज राजा अत्तार आणि महादेव भांड यांचं पथक तयार करून अवैध अग्निशस्त्र तसेच हत्यारे बाळगणाऱ्या इस्मांची माहिती काढून पथक रवाना केलं. पथकानं शुक्रवारी शिर्डी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अग्निशस्त्र आणि हत्यारे बाळगणाऱ्या इस्मांची माहिती काढत असताना गुप्त बातमीदारामार्फत अमोल सिद्धार्थ दिवे, राहणार शिर्डी, हा गावठी कट्टा बाळगून विक्री करण्याच्या उद्देशानं कनकुरी रोड, नांदुरखी रोडवर हॉटेल राजेजवळ थांबला असल्याची माहिती मिळाली. तर पथकानं पंचांसमक्ष सापळा रचत संशयित इस्माला ताब्यात घेऊन नाव विचारलं असता त्यानं अमोल सिद्धार्थ दिवे, राहणार गोवर्धन नगर, शिर्डी असं सांगितलं. त्याच्याकडून पन्नास हजार रुपये किमतीचा एक गावठी पिस्तूल, पंधराशे रुपये किमतीचं एक जिवंत काडतूस आणि वीस हजार रुपयाचा एक मोबाईल असा एकूण सत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपीकडे चौकशी केली असता त्यानं ही अग्निशस्त्र मुजम्मिल हरून बागवान, राहणार श्रीरामपूर याच्याकडून खरेदी करून विक्रीसाठी आणल्याचं सांगितलं. या आरोपी विरोधात शिर्डी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. Avinash Lihinar, C news Marathi, Shirdi.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.